दर गुरुवारी स्वामींची अशी करा उपासना. Swami जगाची माऊली, Swami कृपेची सावली. गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमखास असते. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री गुरुदत्त आणि स्वामींची पूजा करतात. स्वामींचे नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी, दुःख, भीती, चिंता, काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते. Swami समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा सल्ला देखील देतात. स्वामींची लीला अपरंपार आहे. ते अनेकांना जगण्याचे बळ देतात. Swami प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते. श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते. दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले Swami समर्थांची दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्यनियमात पूजा, नामस्मरण केले जाते. महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांची अनेक मठ आहेत. स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात, त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात. जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा. दररोज घरात श्रीसूक्त पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते. घरातील सुखशांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कपड्यामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभही होतो. नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 10व्या अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय 2 वेळेस वाचा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. Swami समर्थांच्या शक्तीची जाणीव होते.
श्री Swami समर्थांच्या तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते. अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्यही शक्य करतील Swami. स्वामींच्या या मंत्राचे पठण केल्याने जीवनात सुख येते, आर्थिक चणचण संपते, घरातील कलह थांबतो, विद्यार्थ्यांना यश मिळते. त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.